पाया पड तिथं. त्या मामाला म्हणायचं उठायचं व्हायचं.
तू काय करतो सध्या? मी जॉबला.
नमस्कार, Mandesh Bhushan YouTube channel मध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील पाचवड येथील देडजाई मंदिरात आलेलो आहे. आपण जे दृश्य बघत आहात ते देडजाई देवीचे असून माण तालुक्यातील एक प्रसिद्ध देवस्थान म्हणून या देवीचं महात्म्य आहे. खरं तर वेगवेगळे कार्यक्रम या मंदिरात होत असतात. शुक्रवार, मंगळवार, त्याचबरोबर अमावस्या अशा विविध दिवशी हजारो भाविक या देवीच्या दर्शनासाठी येत असतात. आपण या देवीचं महात्म्य काय आहे किंवा या देवीचं मूळ ठाण कुठलं आहे या संदर्भात आपण दिगंबर गुरव अर्थात अण्णा यांच्याकडून माहिती घेणार आहोत. अण्णा, Mandesh Bhushan YouTube channel मध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आणि आपल्या देवीचं महात्म्य काय आहे, त्याचबरोबर देवीची मूळ ठाण कुठलं आहे आणि विविध कार्यक्रम वर्षभर कोणकोणते होतात?
हे मूळ हे देडजाई मंदिर, हे देडजाई देवी कोकणस्थ आहे. हे जो मूळ स्थान मेढेखोऱ्यात कुसुंबी गाव आहे, त्या गावात मूळ ठाण तिथं आहे. हे भक्ताच्या पाठीमागं हे इथं आलेले आहे, भक्तीच्या पोटी हे इथं आलेले आहे. तरी इथे ह्या डोंगराच्या कडेला इथं तिथे स्थायिक झाले. वडाच्या बुडक्यात तिथं उगमस्थान आहे. त्या वडाच्या बुडक्यात नेहमी पाणी असतं. वड आहे ती एकांगाव झालेला आहे आणि ते इथं बसलेले आहेत, इथं स्थायिक झाले. इथं समोर पूर्वी गाव होतं पाचवड म्हणून, ते गाव आता 2 किलोमीटर आत गेलेलं आहे. पण त्याचं अजून त्याचं काय त्याच्या वस्तू म्हणा, पाया म्हणा, माती माती म्हणा, त्या गावाच्या निशाणी अजून तिथं आहे. तरी ही सर्व ही देवी सर्व तीन जिल्ह्यातून लोक येतात. पंढरपूर, श्रीगोंदा, सोलापूर, सातारा, पुणे ह्या तिन्ही जिल्ह्यातील लोक या ठिकाणी या भक्तीच्या पोटी येतात आणि ही देवी नवसाला भक्ताला पावती. तर ह्या ठिकाणी मंगळवार, शुक्रवार कार्यक्रम चालतात. तर या ठिकाणी गोडवे कार्यक्रम चालतात, नॉनव्हेजचे कार्यक्रम चालतात. फक्त एकादशी, शनिवार, सोमवार, चतुर्थी ह्या दिवशी हे नॉनव्हेजचे कार्यक्रम चालत नाही. आणि ही सर्व देवाला, सगळ्या लोकांनी ही देवस्थान पावतं. इथं सर्व कोकणी ही देवस्थान आहे. मांढरदेवी ही जी आहे तिची ही थोरली बहीण आहे.
अण्णा, अजून एक प्रश्न आहे आणि तो प्रश्न आहे म्हणजे की ही देडजाई नाव का देवीला पडलेलं आहे?
देडजाई नाव हे जे पूर्वी चोरामले लोक जी होती, त्या चोरामले लोकांच्या मागं मुस्लिम काळात त्यांचा धक्क्या मागायला तर त्यांचा लागल्यानंतर त्यांना ताप देत होते. ते हे तर पळून येऊन या मंदिर या डोंगर कड्याच्या कडेला दडली. त्यांच्या पाठीमागे ही ती देवस्थान त्याला उभं राहिलं, म्हणून त्या लोकांचा बचाव झाला. म्हणून त्यांचा स्वतः त्यांचं आडनाव देडे पडलं. ती देडे आता लोक मासाडवाडीला येते, बावकळवाडीला येते आणि लोणंदला येते ही देडेंची लोक. तरी ही देवी या जनावरांच्या पाठीमागे जास्त असते. तर जनावराला गोचिडी म्हणा, काय म्हणा, जरी काय झालं तरी ही देव या देवीचा अंगारा लावल्यानंतर हे जर काय असेल ते हे केल्यानंतर ती बरा होतो. ही जनावरातली ही देवी आहे, हे गोराख्याच्या पाठीमागे आहे.
त्याच्यामुळे जनावरांना काही आजार झाला तर ते
ते मोकळे होतात.
मोकळे होतात.
हा.
आणि देड नावावरून देडजाई नाव पडलं.
म्हणून देडजाई तिचं नाव पडलं.
आत्ताच आपल्याला मंदिरामध्ये दिगंबर गुरव अर्थात अण्णांनी देडजाई देवीचं माहिती दिलेली आहे, त्याचबरोबर त्याचं महात्म्य सांगितलेलं आहे आणि कुठून भाविक या देवीसाठी येत असतात या संदर्भात आपल्याला माहिती दिलेली आहे. आता आपल्यासोबत आहेत ते गावचे वर्तमान सरपंच नितीन इंगळे. या मंदिर परिसर कशा पद्धतीने सुरू आहे या संदर्भात आपल्याला ती माहिती देत आहेत. कशा पद्धतीने तुमचा हा मंदिराचा परिसर विकास सुरू आहे?
नमस्कार, मी नितीन इंगळे, पाचवड सरपंच. आज देडजाई देवीच्या आषाढ यात्रेची आज सांगता दिवस आहे. त्या निमित्ताने आज भरपूर भाविक आज देडजाईच्या दर्शनासाठी, नवीन नारळ करण्यासाठी येत आहेत. आणि विकासाचा जर म्हणाल तर आता माननीय आमदार जयकुमार गोरे यांच्या माध्यमातून देडजाईला पर्यटन दर्जा प्राप्त व्हावा आणि क दर्जा देवस्थानाचा तो प्राप्त होण्यासाठी आम्ही सातत्याने ग्रामस्थ आणि भाविक मंडळी नेहमीच पाठपुरावा करतोय. त्यांच्याशी सकारात्मक आमची बोलणी झालेली आहेत. भाऊंनी आम्हाला सांगितलेलं की आपण क वर्ग दर्जा प्राप्त करून देण्यासाठी आपण नेहमीच प्रयत्नशील राहणार आहे. आणि त्याचबरोबर मंदिराचं जीर्णोद्धाराचं काम आता पुढील एक 2 ते 3 महिन्यात करण्यात येणार आहे. आता विटा वगैरे येऊन पडलेल्या आहेत तिथं आणि त्यानंतर शिखराचं वगैरे काम चालू होईल. एकंदरीत सर्व भाविकांची देणगी, गाव स्वरूपातील ग्रामस्थांच्या देणगीच्या माध्यमातून क्षेत्राचा विकास होणार आहे. इथं लँड डेव्हलपिंगचं काम करण्यात येणार आहे. पायऱ्या, पाण्याची टाकी, तसेच स्वच्छतेसाठी आपले जे ओला कचरा, सुका कचरा, प्लॅस्टिक निर्मूलन केंद्र इथं उभारले जाणार आहेत. तसेच भाविकांसाठी निवाऱ्यासाठी शेडची व्यवस्था आत्ताच नव्याने केलेली आहे. तसेच अजून इतर काही नवीन नवीन उपक्रम शासनाच्या माध्यमातून, ग्रामस्थांच्या माध्यमातून, भाविकांच्या माध्यमातून जेवढे राबवता येतील तेवढे आपण राबवण्याचा 100% इथं प्रयत्न करणार आहे.
आपल्या देवीला अल्पावधीतच क वर्ग दर्जा मिळणार आहे, तर क वर्ग दर्जा मिळाल्यानंतर नक्की तुमचं पुढचं कामाचं नियोजन कसं असणार आहे?
आपण आता जिथे उभे आहोत ते आहेत या महादेव डोंगर रांगा आहेत आणि या महादेव डोंगर रांगाच्या कडेला वसलेले हे पाचवड गावातील देडजाई देवीचे स्थान. आणि इथेच आपण बाजूला बघाल तर इथे पूर्वेला बरोबर अर्धा किलोमीटरच्या अंतरावर भैरवकुंड नावाचं एक प्रसिद्ध धबधबा आहे आणि शेजारीच देडजाईच्या क्षेत्राला लागूनच वनक्षेत्रपाल दहिवडी यांचं क्षेत्र येथून चालू होतं, म्हणजेच फॉरेस्टचं. आणि फॉरेस्टच्या माध्यमातून पर्यटनासाठी आपल्याला कोणत्या प्रकारे आपल्याला वाव देता येईल त्या संदर्भात ही फॉरेस्ट विभागाकडे आपले पाठपुरावा चालू आहे. तसेच या देवीच्या बाजूला संरक्षक कटडे आपल्याला भिंत बांधायची आहे. त्या निमित्ताने आपल्याला कोणत्या प्रकारे फंडिंग उपलब्ध करता येईल याचा आमचा पाठपुरावा चालू आहे.
तसेच आपण पूर्वेकडे पाहत असाल तर इकडे पूर्वी पाचवडचे गावचे पुरातन अवशेष इथं मिळतात आणि गेले एक 150 ते 200 वर्षापूर्वी इथून गाव स्थलांतरित होऊन 2 किलोमीटर अंतरावर पाचवड गाव आता नव्यानं तिथं अस्तित्वात आलेले आहे.
आपण देडजाई मंदिर परिसरात एक दृश्य बघत आहात आणि ते दृश्य आहे ते पाण्याचं, पाणी आपल्याला दिसत आहेत आणि वडाचं झाड दिसत आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याला मूर्ती दिसत आहेत आणि मूर्तींना नैवेद्य दावलेला आहे. खरं तर पहिल्यांदा भाविक इथे येतात आणि या मूर्तींचं दर्शन घेतात, नैवेद्य दावतात आणि या ठिकाणचं पाणी आहे, या पाण्यामध्ये हातपाय धुतात. चला तर आपण हे जाणून घेऊया की का भाविक या ठिकाणी येत असतात. आपल्यासोबत आहेत भास्कर भोसले, नाना म्हणतात त्यांना, ज्ञानदेव शिंगाडे आहेत आणि त्याचबरोबर नितीन इंगळे सरपंच आहेत. तर आपल्या पहिल्यांदा सांगत आहेत माहिती भास्कर भोसले.
मी भास्कर भोसले. काय हे टाका आहे ना, ते आम्हाला कळते तेव्हापासून, म्हणजे आमच्या आधी 100-200 वर्षाच्या पूर्वीचा ही टाका आहे आणि हे वड ते 2 ते 3 पिढ्याचा ह्यो वड आहे. आणि इथं देवी होती देडजाई आणि इथून वरती देडजाई देवी वरती जाऊन बसली काय. आणि इथं लोक सगळी ह्या पाण्याचं सगळे पाणी पिते, ते सगळं ह्याला म्हणजे जत्राला सगळं पाणी बिणी सगळं इथलं वापरते ते काय.
देडजाई मंदिरजवळ पाण्याची टाकी आहे, ते 12 महिनं चालू असते. व पाण्यासाठी सर्व देवाला म्हणजे खर्चासाठी सर्व पाणी इथले वापरतात. 12 महिने स्वयंपाकासाठी वगैरे हे वापरतात. 12 महिने पाणी चालू असते,
पाणी कधी जात नाही,
पाणी कधी जात नाही.
तर मंदिर परिसर सर्व भाविकांनी स्वच्छ राखण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्यासाठी ग्रामपंचायत ही तत्परतेने इथे प्लॅस्टिक संकलन केंद्र उभारत आहे. तसेच पिण्याच्या पाण्याच्या बाबतीत आत्ता पाणी सध्याच्याला उपलब्ध आहे, पण जरी भविष्यात कोणत्याही प्रकारची अडचण जर आपल्याला जाणवली तर आपण येथे पिण्याच्या पाण्याचे टाकीचे नियोजन करत आहोत. तसेच सर्व भाविकांनी देडजाई मंदिर परिसर स्वच्छ राखावा ही मी ग्रामपंचायत पाचवडच्या वतीने व सर्व ग्रामस्थ सदस्यांच्या वतीने आपणास नम्र विनंती करीत आहे.
यात्रा बरोबर.
तसेच आषाढ महिन्याच्या शेवटी सांगता दिवसाला अनुसरून वार्षिक यात्रेचं नियोजन पाचवड ग्रामस्थांच्या वतीने करण्याचे नियोजन चालू आहे. इथे पहिले देवीचं उगमस्थान इथे म्हणायचं आणि पुरातन वडाचं वृक्ष आहे
असू दे.
मंदिर आहे.
आणि तिकडे तोंड करतो.
आज देडजाई देवीच्या मंदिरात देवीचं दर्शन करण्यासाठी एक बाबा आलेले आहेत आणि बाबांच्या सोबत भाविक पण आहेत. खरं तर हे बाबा कुठून आलेले आहेत, का आलेत आणि किती वर्षापासून येत आहेत हे आता बाबांना विचारूया आपण. बाबा, तुमचं नाव काय?
माझं नाव सिद्धू विठ्ठल दटस.
गाव कुठलं आहे?
गाव बांगार्ड.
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 कुठल्या तालुक्यात आहे?
माळशिरस तालुक्यात.
बरं, तुम्ही या देवीला काय येता?
आम्ही देवीला आमच्या 4 डोळ्या 5 डोळ्यापासून आम्ही कवा देवा ह्या देला सुद्धा आम्हाला कुलस्वामी देव आहे.
कुलस्वामी.
हां हां, देवी आम्हाला ह्याच्यापासून मान मोठा असतो, गुण येतो, कोणाचं काय झालं अंगाला भांडायला लावला की सगळं जातं जातं.
पूर्वीचं गाव आमचं इथं आहे.
हां, पूर्वी गाव आमच्या इकडे आहे, पण कवा गेलेले पांघरी पण.
पूर्वी आमचं गाव
हां,
तुमचं पूर्वीचं गाव
पांघरी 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 पूर्वी.
माणसं पहिला आमचं आहे.
हां,
आणि तुम्ही राहायला आता?
आता राहाय बांगार्ड. हां,
4 डोयापासून तुम्ही येता इकडं?
हां हां, 4 डोळ्यावर.
आणि अधूनमधून येता का?
अधूनमधून आमोशा पुणे महिन्याला आमोशा.
जर महिन्याला
महिन्याला आमोशा. हां, वर्षाला कोंबडा कुत्रे जाऊन करून निवड नारळ करतो हां.
करता. देवीचं महात्म्य काय आहे, महत्व काय आहे?
देवीचं महत्व म्हणजे असं आहे की जनावर ढोराला काय झालं असलं अंगाला भंडारा नेऊन लावला, तिचं नाव घेऊन लावला की सगळं फरक पडतो. हां.
आणि नवसाला पावती देवी.
हां,
नवसाला पावती, नवस केला की पुरा केला की ओके सगळं होतंय, वर्ष
सगळं होतं ते. हां,
म्हणजे तुम्ही 4 डोयापासून या देवीला येत आहे.
येते.
धन्यवाद.
धन्यवाद.
माण तालुक्यातील पाचवड येथील देडजाई देवीचं महात्म्य आपल्याला दिगंबर गुरव अर्थात अण्णांनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर भविष्यात कशा पद्धतीने नियोजन या मंदिर परिसराचा करायचं आहे त्या संदर्भात आपल्याला सरपंच नितीन इंगळे यांनी माहिती दिलेली आहे आणि विविध भाविक येथे येत आहेत त्यांनी आपल्या देवीचं महात्म्य सांगितलेलं आहे. या सर्वांनी Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलला माहिती दिल्याबद्दल त्यांना धन्यवाद आणि यात्रेस येणाऱ्या सर्व भाविकांचे Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलतर्फे मनापासून स्वागत.